Vaijapur तालुक्यातील अंचलगाव नंतर आता वैजापूर तालुक्यातील चिकटगावमध्ये सुद्धा ऑनलाईन संतसंगाला सुरुवात झाली आहे आणि याच ऑनलाईन संतसंगाचा उदघाटन शुभारंभ 4 एप्रिलला चिकटगावमध्ये मोठ्या उत्साहात पार पडला. यावेळेस हजारोंच्या संख्येने भाविक एकत्र आले होते. हा ऑनलाईन संतसंग काय बघूया.
खरं तर वैजापूर तालुक्यातील अंचलगाव नंतर आता वैजापूर तालुक्यातील चिकटगावमध्ये सुद्धा ऑनलाईन संतसंगाचा कार्यक्रम मोठ्या उत्साहात साजरा होत आहे. नेमके हा ऑनलाईन संतसंग मेळावा काय, आपल्या सोबत स्वतः प्रवचनकार ज्योती ताई पगारे आपल्या सोबत आहे. ताई, काय नेमके हा ऑनलाईन संतसंग नेमके काय आहे, आमच्या प्रेक्षकांना थोडं.
श्री गुरुदेव, आज आपल्या या ठिकाणी ऑनलाईन संतसंघ जगद्गुरू नरेंद्र महाराजांचा वैजापूर तालुका चिकटगाव या ठिकाणी ऑनलाईन संतसंघाचं उद्घाटन आहे. ऑनलाईन संतसंघ म्हणजे काय, तर जगद्गुरू माऊली आज आपल्याला या ठिकाणी त्यांचं उद्दिष्ट आहे की प्रत्येक जनमानसापर्यंत माझे विचार आचार पोचायला पाहिजे आणि म्हणून अध्यात्म, विज्ञान आणि व्यवहार याची सांगड घालून जगद्गुरू माऊली ज्यांचे विचार उच्च आहे. संसार करत असताना परमार्थ कसा करावा हे विचार प्रत्येक तळागाळापर्यंत पोहोचावे, प्रत्येक गावापर्यंत पोहोचावे आणि प्रत्येकाने आपला संसार सुखी करावा यासाठी जगद्गुरू माऊलींनी आपल्याला विज्ञानाची कास धरली आणि आपले विचार हे तळागाळापर्यंत पोहोचवण्यासाठी ऑनलाईन संतसंघ म्हणजे काय, तर जगद्गुरू माऊली नाणीजवरून प्रवचन करणार आणि ते प्रवचन आपल्याला या ठिकाणी दर रविवारी इंटरनेटच्या माध्यमातून आपल्याला ते विचार माऊलींचे ऐकायला मिळतील. म्हणून ऑडिओ आणि व्हिडिओ याच माध्यमातून आपल्याला जगद्गुरू माऊलींचं दर्शन पण होईल आणि त्यांचा अमृतवाणीने आपल्याला प्रवचनाचा पण लाभ घेता येईल. आणि त्यामुळे यासाठी जगद्गुरू माऊलींनी इंटरनेटच्या माध्यमातून नाणीजला प्रवचन होणार, पण ते आपल्याला दर रविवारी आपल्याला आपल्या सेवा केंद्रामध्ये स्वतः माऊलींना विचार ऐकता येईल. आणि याच उद्देश आहे की जे अध्यात्म, विज्ञान आणि व्यवहार हे काय आहे आणि याची सांगड परमार्थ आणि प्रपंच कसा करावा किंवा अंधश्रद्धेमध्ये न अडकताना आपले जे विचार आहे ते जनसामान्यापर्यंत पोहोचावे आणि आपण भक्ती मार्गाला लागावं, आपले व्यवहार कसे करावे, विज्ञानवादी असावं. आणि म्हणून जगद्गुरू माऊलींनी हा उद्देश डोळ्यासमोर ठेवून आपल्याला आज हा ऑनलाईन संतसंघाचं आपण नियोजन करत.
या उद्घाटन शुभारंभावेळी 9 वाजता चिकटगावमध्ये मिरवणूक काढण्यात आली होती. या मिरवणुकीत हजारोंच्या संख्येने पुरुष महिला सामील झाले होते. यावेळेस महिलांनी भगव्या साड्या परिधान करून आपल्या डोक्यावर तुळस तर हातात भगवे झेंडे घेतले होते. या मिरवणुकीनंतर ऑनलाईन संतसंगाचा कार्यक्रम पार पडला. त्यानंतर ज्योती ताई पगारे यांचे प्रवचन झाले. त्यानंतर महाप्रसादाचा कार्यक्रम पार पडला. प्रतिनिधी संदीप गायके सोबत NRT news, Chikatgaon, Vaijapur.